तर विद्यार्थी मित्रांनो, सुरक्षा रक्षक महामंडळ संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, सत्तावीस मार्चला जी आर प्रसिद्ध झालेला आहे. यामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. पात्रता जी आहे तर सातवी ते दहावी पास होती, आता ती पात्रता बारावी पास करण्यात आलेली आहे. यामध्ये कोणतीही लेखी परीक्षा होत नाही, निवड ही तुमची ग्राउंडवर होत असते. यामध्ये पेपर नाही, पगार हे तुम्हाला वीस हजार प्लस भेटतो. विद्यार्थी मित्रांनो, एकवीसपासून भरती निघालेली नाही. जे विद्यार्थी वारंवार कमेंट करत आहेत की सर भरती केव्हा निघणार, तर विद्यार्थी मित्रांनो, भरती संदर्भात आपल्याकडे सध्या कोणतंही अपडेट नाही. अपडेट जर आलं तर लगेच तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे कळवण्यात येईल. पुढची महत्त्वाची माहिती म्हणजे ड्युटी जी आहे तर याची विद्यार्थी मित्रांनो सरकारी दवाखाने, कार्यालय, निमशासकीय कार्यालय, महानगरपालिका या ठिकाणी असते. त्याचबरोबर वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्षापर्यंत असते. विद्यार्थी मित्रांनो, दुसरा मोठा बदल म्हणजे ग्राउंडमध्ये पहिले सिटअप आणि चारशे मीटर रनिंग होतं, आता त्यामध्ये सोळाशे मीटर रनिंग, गोळाफेक आणि शंभर मीटर रनिंग हे असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहिले उंची एकशे बासष्ट होती, आता ती एकशे पासष्ट करण्यात आलेली आहे पुरुष उमेदवारासाठी आणि महिलांसाठी एकशे पंचावन्न करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरक्षा रक्षक महामंडळ संदर्भात प्रत्येक अपडेट देत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.